जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. आज आपण हरिपाठातला 19वा अभंग आपण घेणार आहोत. वेदशास्त्र प्रमाण श्रुतीचे वचन, एक नारायण सार जप. जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगीच श्रम व्यर्थ जाये. हरिपाठी गेले ते निवांतीची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र, यमे कुळ गोत्र वरजियेले. तर माऊली काय म्हणतात माहिती आहे का? श्रीहरीचे नाम हेच सर्वाचे सार असून याविषयी वेद, शास्त्र, श्रुती, स्मृती याच्यामध्ये सुद्धा प्रमाण आपल्याला दिसून येतं. मग ज्ञानदेव सांगतात की जीवनाचे सार म्हणजे नारायण नाम घेणे, ईश्वराचे नाम घेणे हे खरं तर सत्य आहे आणि या नामाचा जप करा असं सर्व ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. तर सुखप्राप्तीचा व दुःखनिवृत्तीचा उपाय सांगणाऱ्या ग्रंथाला वेद असे म्हणतात. वेदापासून धर्म आणि ईश्वर याचे ज्ञान मिळते आणि म्हणून वेदामध्ये सांगितलेल्या ज्या गोष्टी आहेत, शास्त्रामध्ये, श्रुतीमध्ये, स्मृतीमध्ये ज्या सांगितलेल्या गोष्टी आहेत, त्या गोष्टी खरं जर पाहिलं तर हे ईश्वर तत्वाचं सार आहे. ईश्वर म्हणजे सर्व काही आहे. तर वेद म्हणजे काय? ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद, अथर्ववेद हे चार वेद आहेत आणि श्रुती आणि स्मृती. तर यामध्ये एक आधारभूत वचन आहे की श्रीनारायणाचा तुम्ही जप करा. तर वेदासारख्या विस्तृत ग्रंथाचे पठण करणे किंवा ज्ञान घेणे हे सामान्य माणसाला जमत नाही, त्याला समजू शकत नाही. म्हणून फक्त नारायणाच्या नामाचा जप जरी केला तरी साधकाचे जीवन सार्थक होते. म्हणजे वेदाचं अध्ययन करून जेवढं जीवनाचं सार्थक होतं तेवढंच सार्थक फक्त नारायणाचं, श्रीहरीचं नाम घेऊन साधकाचे जीवन सार्थक होते. तर पुढच्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात माहिती आहे का? जप तप कर्म हरिविन धर्म, वाऊगीचा श्रम व्यर्थ जाये. तर माऊली या ठिकाणी म्हणतात, श्रीहरीच्या प्राप्तीचा उद्देश सोडून केले जाणारे जप तप सर्व धर्माचरण ज्या काही तुम्ही विधी करतात, होम हवन करतात, यज्ञ करतात, हे सगळे कसे होतात? निष्फळ होतात. कारण आपण श्रीहरीच्या नामाचा जप त्या ठिकाणी आपण करत नाही आणि त्यामुळं आपल्या त्या तपाचे श्रम वाया जाते, व्यर्थ जाते. आणि म्हणून माऊली काय म्हणतात की आजकालच्या कलियुगामध्ये धार्मिक कर्म न करणारे अनेक लोक आहेत. तर म्हणजे कर्म करणारे आणि न करणारे अशा दोन प्रकारचे लोक आहेत. तर जे धार्मिक कर्म करत नाहीत ते स्वतःला खूप मोठे समजतात, स्वतःला खूप मोठे विद्वान समजतात आणि देवधर्म सबकुछ झूट आहे अशा प्रकारे ते लोकांना सांगतात आणि त्या पद्धतीने ते वागत असतात. पण माऊली काय म्हणतात, जप तप यज्ञ करताना त्या कार्याचा उद्देश हरिप्राप्ती नसून फक्त ऐहिक कल्याण व्हावे असा ज्यावेळेस असतो तर त्यावेळेस ते कर्म करणंसुद्धा व्यर्थ आहे. भगवंताविषयी जर प्रेम नसेल, हरिविषयी जर प्रेम नसेल तर प्रवचन, जप तप यज्ञ अधिक धार्मिक कार्य हे जे आहेत व्यर्थ आहेत. म्हणजे कोणतेही काम करत असताना हरीविषयी प्रेम असलं पाहिजे, नारायणाविषयी प्रेम असलं पाहिजे, भाव असला पाहिजे, भक्ती असली पाहिजे, तरच कोणत्याही धार्मिक कर्माला जास्त महत्त्व प्राप्त होतं. तर हरिप्रेमाशिवाय अनेक धार्मिक कार्याचे डोंगर उभे केले जातात तरी पण त्यांना, त्या लोकांना समाधान मिळत नाही. म्हणजे फक्त दिखावा करण्यासाठी की मी खूप धार्मिक आहे, मी खूप मोठे मोठ्या पूजा करतो, यज्ञ करतो, मोठे मोठे समारंभ करतो, असं हे जे करतात ते म्हणजे लोकांना दाखवण्यासाठी करतात. त्यांच्यामध्ये मनामध्ये हरीबद्दल काही प्रेम नसतं, ईश्वराबद्दल काही प्रेम नसतं. पण अशा केलेल्या कर्मामुळे, धार्मिक विधीमुळं सुद्धा त्या लोकांना समाधान मिळत नाही. जेव्हा कोणतंही विधी करताना जर तुमचं हरीबद्दल प्रेम असेल, आपुलकी असेल, श्रद्धा असेल तरच त्या धार्मिक विधीला महत्त्व आहे, नाहीतर बाकी सगळं व्यर्थ आहे असे म्हणतात. म्हणून माऊली म्हणतात की अशा लोकांना धार्मिक विधी करताना जर समाधान मिळायचं असेल तर हरीबद्दल प्रेम व्यक्त करून कोणतीही कर्म केले पाहिजेत. तर पुढच्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात, हरी पाठी गेले निवांतेची ठेले, भ्रमर गुंतले सुमन कळिके. तर बघा, माऊली म्हणतात की एखादा साधक श्रीहरीच्या नामस्मरणामध्ये इतका दंग झालेला असतो, हरिभक्तीमध्ये इतका दंग झालेला असतो की त्याला संसाराचे भान राहत नाही.
आणि तो त्याच्यामध्ये दंग असतो. तर त्याबद्दल एक दृष्टांत देतात या ठिकाणी माऊली की भ्रमर म्हणजे भुंगा. भुंगा जेव्हा काय करतो माहिती आहे का, की त्या फुलामधला सुगंध घेण्यासाठी तो भ्रमर काय करतो, त्या फुलाच्या मध्ये जातो आणि फुलाचा सुगंध घेण्यामध्ये एवढा दंग होऊन जातो की ते फूल जे उमललेलं होतं ते फूल कधी ते आणि आपोआप कळ्या मिटल्या हे त्याच्या लक्षातही येत नाही. मग ज्याप्रमाणे तो भ्रमर म्हणजे मधुर रस पिण्यामध्ये दंग झालेला असतो, त्याचप्रमाणे एखादा साधक नामस्मरणामध्ये दंग झालेला असतो आणि त्याला संसाराचं सुद्धा भान राहत नाही, तो स्वतःला विसरून जातो. आणि त्या भ्रमराप्रमाणंच हरिनामाच्या जपामध्ये रंगलेल्या भक्ताची अवस्थासुद्धा अशीच होते आणि त्याला कशाचंही भान राहत नाही आणि तेव्हा तो स्वतःला विसरून अमर्याद आनंद लुटत असतो. म्हणजे बघा की गोकुळामध्ये जेव्हा श्रीकृष्ण बासुरी वाजवायचा तर श्रीकृष्ण बासुरी वाजवत असताना जो गोपींना आनंद मिळतो, गोपिकांना आनंद मिळतो, तोच आनंद अखंड हरिनामस्मरणाने भक्तांना पण मिळत असतो. आणि म्हणून आपण जेव्हा नामस्मरण करतो तर नामस्मरण करत असताना अगदी तल्लीन होऊन मग्न होऊन जेव्हा तुम्ही नामस्मरण करता तर तो मिळणारा आनंद अलौकिक असा आनंद असतो. त्याच्यानंतर शेवटच्या चरणामध्ये माऊली काय म्हणतात बघा, ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र येमे कुळ गोत्र वरजियेले. तर माऊली म्हणतात की हरिनामाचे शस्त्र असल्यामुळं काळरूपी यमाचा प्रभाव पण त्या साधकावरही पडत नाही आणि त्या साधकातल्या कुळातले जेवढे लोक आहेत त्या लोकांवरती सुद्धा यमाचा प्रभाव पडत नाही. आणि म्हणून हरिनाम घेणं किती महत्त्वाचं आहे. हरिनामाच्या स्मरणाने, नारायणाच्या स्मरणाने, म्हणजे आपल्याजवळ एक हरिनामाचं शस्त्र आहे आणि त्या हरिनामाच्या शस्त्रामुळं यमसुद्धा आपल्यावरती काही प्रभाव करू शकत नाही. तर आपण श्री गुरुचरित्रामध्ये एक असाच उल्लेख आपल्याला आढळतो. तर गुरुचरित्राच्या 14व्या अध्यायात श्री नरसिंह सरस्वती तर त्यांच्या सायदेव या शिष्याला मृत्यूबाबत आश्वस्त करताना सांगतात. ते काय म्हणतात माहिती आहे का, की ज्याचे हृदयी श्री गुरु स्मरण त्याची कैसे भय दारुण काळ मृत्यू न जाणे काही अन मृत्यू काय करी. म्हणजे आपल्या त्या साधकाला सांगतात की जो गुरुचे स्मरण करतो, ईश्वराचे स्मरण करतो, त्याला कसल्याही प्रकारची भीती राहत नाही, काळाची सुद्धा त्याला भीती राहत नाही आणि अचानक त्याची मृत्यू पण होऊ शकत नाही असं सांगतात. पण मृत्यू हा माणसाच्या जीवनाचा पूर्ण विराम आहे. तर संत याला अपवाद असतात.
कारण एखादा व्यक्ती जन्माला आलो म्हणजे त्याला मरण हे अटळ आहे. पण याला संत हे कसे असतात, एक अपवाद असतात. तर याचे शास्त्रीय कारण काय आहे? कारण सामान्य माणसाला दैवगतीने मृत्यू येतो, परंतु संत इच्छा मरण प्राप्त करत असतात. मग याच्यामध्ये बघा की संत गजानन महाराज एकदा पंढरपूरला पांडुरंगाला भेटायला गेले आणि पांडुरंगाला भेटायला गेल्यानंतर त्यांनी पांडुरंगाला सांगितलं की माझं या जगातलं कार्य संपलेलं आहे, असं त्यांनी पांडुरंगाला सांगितलं. आणि जेव्हा ते शेगावला आले तर शेगावला आल्यानंतर त्यांनी देहत्याग केला. म्हणजे बघा, जे संत असतात ते काय करतात, ते त्यांचं इच्छामरण असतं. त्यांची जेव्हा इच्छा असेल तेव्हाच ते आपला देह सोडत असतात. म्हणजे त्या ठिकाणी यमसुद्धा त्यांचे प्राण नेऊ शकत नाही. दुसरं एक उदाहरण आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे की श्री वासुदेवानंद सरस्वती यांना मृत्यूयोग आला होता. पण तो मृत्यूयोग म्हणजे अशुभ वेळेला त्यांचा मृत्यू होणार होता. पण त्यांनी काय केलं की समाधी लावून, समाधी अवस्थेमध्ये जाऊन त्यांनी ते अशुभ वेळ टाळली आणि अशुभ वेळ टाळून ज्यावेळेस शुभ वेळ होती त्या शुभ वेळेला मग त्यांनी काय केलं की आपल्या शरीराचा त्याग केला, देहत्याग केला. म्हणजे बघा की माऊली सांगतात की हरिनामाचे मंत्र हेच आपले शस्त्र आहे आणि संसारूपी शत्रूचा नाश करणारे खूप मोठे शस्त्र हरिनाम आहे, ईश्वरनाम आहे. त्याच्या भीतीने नामसाधकांनाच काय, त्यांच्या वंशातील कोणत्या लोकांनाही यम किंवा मृत्यू हा स्पर्श करू शकत नाही. म्हणजे त्यांचे मृत्यूसुद्धा टाळले जातात. आणि म्हणून हरिनाम घेणं, ईश्वराचं नामस्मरण करणं, जप करणं, पण तेही कसं अगदी भाव ठेवून, श्रद्धा ठेवून, प्रेमाने जर तुम्ही हरिनाम घेतलात आणि वेगवेगळ्या विधी जर तुम्ही केलात तर निश्चितपणे तुम्ही जे हरिनाम घेता ते तुमच्या जीवनाचं सार्थक होतं. आणि म्हणून ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. मग माऊली बघा आता आपण नंतर 20व्या अभंगामध्ये काय म्हणतात ते आपण पुढं बघूया. रामकृष्ण हरी.